येथील महात्मा फुले चौकातील वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा का काढण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं आज भर पावसात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं या आंदोलनाचं नेतृत्व शहर प्रमुख संजय मोरे यांनी केलं मुंडवा परिसरात दररोज होणारी तीव्र वाहतूक कोंडी आणि उड्डाणपूल उभारण्याच्या मागणीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं शिवसेनेनं ही तीव्र भूमिका घेतली चार वेळा निवेदन दिल्यानंतरही महापालिका प्रशासनानं ठोस कृती न केल्यानं अखेर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आली असं आंदोलकांचं म्हणणं आहे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेच्या प्रकल्प विभागातील अभियंता सौरभ चौधरी यांनी घटनास्थळी येऊन माहिती दिली की मुंडवा चौकात उड्डाणपूल उभारण्याबाबत सल्लागाराची नेमणूक करण्याचा प्रस्ताव स्थायी समितीने प्रत्यक्ष निर्णय आणि अंमलबजावणी कधी होणार याबाबत त्यांनी स्पष्टता दिली नाही या आंदोलनात उपशहर प्रमुख आभा निकम सुनील जगताप विभाग प्रमुख दिलीप व्यवहारे उपशहर संघटक सूरज मोराळे तसेच गिरीश गायकवाड उत्तम भुजबळ राहुल बायस राम खोमणे सोनू पाटील स्वाती आडनावे वैशाली गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते प्रशासनाच्या झोपेतून जागे करण्यासाठी हे आंदोलन आवश्यक होतं असं संजय मोरे यांनी सांगितलं आता तरी प्रशासनानं जाग होऊन तातडीनं उड्डाणपूल उभारणी संदर्भात ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली अनेक वर्षापासून मुंढवा केशवनगर हडपसर खराडी या चौकामध्ये फुले मुंडवा चौकामध्ये उड्डाणपूल तरी व्हावा किंवा गृह सेपरेटर व्हावा म्हणजे या स्थानिक नागरिकांची या वाहतूक कोंडीतनं मुक्तता होईल या भागातनं जाणार स्थानिक नागरिक आहेत का नाही जसं मी सांगितलं हडपसरवासी आहेत खराडीवासी आहेत मुंडवा केशवनगर आणि इतर भागातनं या भागात नोकरी करायला येणारे अनेक आय टी पार्कवर येणारे अनेक तरुण मुलं असतील मुली असतील विद्यार्थी असतील पेशंट असतील या भागातनं जाणारे अँब्युलन्स असतील कायम या वाहतूक कोंडीमध्ये अडकतात लोकांची कामं होत नाहीत लोकांना वेळेवर उपचार मिळत नाहीत शाळेवर मुलं वेळेवर पोहोचत नाहीत आपल्या नोकरी काम धंद्यावर लोक वेळेवर पोहोचू शकत नाही मग असलं प्रशासन आणि असली सत्ताधारी लोक काय कामाची त्यांना भाजपला शंभर नगरसेवक पुणे शहरामध्ये निवडून दिले हे काही कामाचं नाही असं गेल्या आठ वर्षामध्ये असं काय ठोसकाम या भाजपने या पुणे शहरामध्ये केलं त्यांनी दाखवून द्यावं आणि आमच्याकडनं बक्षीस घेऊन द्यावं या मनपा प्रशासनाला जाग यावी भारतीय जनता पार्टी झोपले त्यांना जागा करण्यासाठी आम्ही रस्त्यावर करतो दोन मिनिटांतो आम्ही पोलिसांना आणि येथील स्थानिक ट्रॅफिकच्या माने वाहतूक करणाऱ्या लोकांना आम्ही प्रशासनाला धरले तर हे काभकोणी भाजपला जाग यावी म्हणून आम्ही म्हणून काय असायला पाहिजे या भागामध्ये अनेक आयटी पार्क्स आहेत अनेक कंपनीज आहेत शैक्षणिक संस्था आहेत कॉलेजेस आहेत आयटी पार्क आहेत पण या सगळा विस्तार वाढल्यामुळे इथे लोकांना नवीन घरं पाहिजे म्हणून इथले भागातले बिल्डर्स ज्यांनी जमिनी खरेदी केल्यात या भागात एवढे राहणारे बिल्डिंग जोपर्यंत तयार होत नाहीत त्यांचे फ्लॅट विकले जात नाहीत त्यांचे ऑफिसेस विकले जात नाहीत तोपर्यंत भाजप या ठिकाणी उड्डाणपूल करण्याच्या मानसिकतेत राहणार नाही कारण बिल्डर लोकांच्या घेऱ्यामध्ये अडकलेले भाजप हे सत्ताधारी आहे हे प्रशासन आहे यांचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो त्यांना नागरिकांची अडचण करत नाही बिल्डरांची अडचण करते स्वतःचे गल्ले भाडायचं काम पेंडिंग राहायला नको एवढंच आहे लोकांची मतं घ्यायची पण आपण धनधानगे व्हायचं आपण श्रीमंत व्हायचं लोक मेली तरी चालतील लोक त्रासली तरी चालतील पण येणारी महानगरपालिका निवडणूक लोकांना सगळं करून चुकलो आपण काय चूक पुढच्या निवडणुकीत ही चूक होणार नाही ज्यावेळी सत्ता पलट होईल त्याच वेळेस हा उड्डाण पण होईल याची आम्हाला खात्री करण्यासाठी पुढची पुढचं आंदोलन आमचं या भागात सतत आंदोलन झाली आहेत भीक मागो आंदोलन आमच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी करून महापालिकेने ती भीक दिली की या पैशातन तरी तुम्ही उद्यानपूल बांधा भीक स्वीकारली इतके निर्लज्ज नालय घेते पण त्यासाठी आत्ताशी कुठे आमची चार निवेदन या महिन्याभरात गेली तेव्हा या मागच्या स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांनी आता कन्सल्टंटची नेमणूक केली की या ठिकाणी उड्डाणपूल करायचा या ठिकाणी ग्रेड सेपरेटर करायचा ही सुद्धा अक्कल यांना नाही हे जनतेचे पैसे कसल्टंटच्या जीवावर वाया घालवतायत आणि मग यांना अक्कल येणार आहे मग यांना इंजिनियर आहेत सिनियर इंजिनियर आहेत प्रकल्प अधिकारी आहेत आयुक्त आहेत महापा स्टँडिंग कमिटी चेअरमन सभागृह नेता मग यांना इतके वर्षी अक्कल कशी नाही आली की इथं काय केलं पाहिजे मग तुम्हाला हे अक्कलच नाही तर या पदावर राहण्याचा तुम्हाला अधिकार अजिबात नाही कन्सल्ट नेमण्यासाठी पुणे महानगरपालिकेने आम्ही जो पॅस भरतो त्या पैशात हे कन्सल्टंटला पैसे दिले जातात यात यांचा भ्रष्टाचार आहे पुणे महानगरपालिकेला भ्रष्टाचारने बरबटलेली आहे त्यांच्याकडनं काही काम होणार नाही ही सत्ता पालट होणं आवश्यक आहे नागरिकांची जी ससे उलपट होतीये नागरिक जो रोज हे ठेवणे ट्राफिकच्या ह्याच्यामध्ये भोगतोय नागरिकांनी आता हुशार झालं पाहिजे याच्या मागच्या आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी पुणे शहरासाठी काही करू शकलो नाही म्हणून त्यांना सत्तेवरनं पाय उतार करावं असं हो। मी तुमच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करेन पण नागरिक आमच्याकडे येऊ लागलेत आम्ही जे बॅनर गेले चार दिवसापासून या भागात लावले होते की तुमच्या गैरसोयसाठी आम्ही रस्त्यावर उतरून रस्ता रोको करणार आणि उड्डाणपुराची मागणी करणार नागरिकांचा सहभाग आपण मागतोय बरेच आणि महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत तरुण वर्ग आहे आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत नागरिकांच्या सहभाग आता आम्ही वर्गमध्ये होते नागरिक आता भाजपला त्यांची जागा दाखवणार पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा